की मी विडियो बनवण्याचा उद्देश काय आहे. ओके, विडियो पूर्ण बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला सांगणार आहे माझ्या विडियो बनवण्याचा उद्देश काय असतो. एका भावांना प्रश्न पडला, माझ्या विडियो बनवण्याचा उद्देश काय असतो. तर माझ्या विडियो बनवण्याचा उद्देश असा असतो की जी एकटी पडलेली आहे लेडीज, तिने हताश होऊ नये, तिने असं आपल्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करायचं विचार करू नये. आणि तरी पण नवरा बेवडा असू द्या, नवरा कोणत्या बाईला घेऊन पळून गेलेला असू द्या, नवऱ्याने सोडला असू द्या, कोणाचा नवरा वारलेला असू द्या, कोणाचं काही कारणावस लग्न झालेलं नसू द्या, नाही तर कोणाकोणाचे नवरे वारल्यावर मुलाला घेऊन कशी सांभाळू बाई मी आता, काय दुसरं लग्न करू का काय, तो माझ्या मुलांचं लक्ष ठेवीन का नाही ठेवीन, हे सगळे प्रश्न लेडीजच्या मनात असतात. पण जी लेडीज माझे विडियो बघन आणि तिला मोटिवेट होतंय की ही ताई कशी राहती खाती, मुलं सांभाळती, ते बी व्यवस्थित, ते बी कमी कुठलीही ना भासता मुलांना आईचं प्रेम देती, बापाचं प्रेम देती, बापासारखं कमी होती, आईसारखं आणून घालती. असं सगळ्या म्हणजे लेडीजला माझ्यासारख्या त्यांना बघून ताकद मिळती की हा लेडीज बी काहीतरी करू शकती, हा ही लेडीजनी काय काय केलंय, मुलांचं शिक्षण चालू आहे. असं माझा सांगण्याचा प्र प्रयत्न असाच आहे की असे म्हणणाऱ्या भावांना की हा उद्देश आहे माझा विडियो बनवण्याचा, की असं समजू नका कुणी कॉमेडी करतं हसवण्यासाठी, कुणी डान्स करतं मनोरंजनासाठी, कुणी मोटिवेट करतं काहीतरी शिकवण्यासाठी, असं असतं. माझे विडियो बघून खूप साऱ्या लेडीजला की जगण्याचा पर्याय सापडन, जगण्याचा, समजलं का? ज्यांच्या मनात येतं हमेशा मरण्याचे विचार, अशा लेडीजला कसं काय करू आता, ह्याचं ह्याला हो मला जगूनच द्यायना, मी काहीतरी करते बाई, ह्याच्या वाचून माझं काहीच होणार नाही, मी एकटी कसं काय बाई राहणार, ह्या अशा अशा पण लेडीज आहेत भावा. तशा लेडीजला खूप सारी प्रेरणा मिळते माझ्यामुळं.
माझ्याकडे बघून. म्हणून मी माझं पर्सनली का सांगतात, तुमचं पर्सनल काय ते आम्हाला कशाला सांगतात, काही काय म्हणतात. पण सगळेच सुखात नसतेत, सगळेच फुलात नसतात. त्याच्यामुळं सांगणं बी जरुरी राहतं की आपल्यासोबत काय झालंय, आपल्यासोबत काय झालंय, आपण कशा प्रकारे संकटात होतो, कशा प्रकारे संकटातून बाहेर आलोत, कशा प्रकारे आपण जगणं शिकलोत. आणि आपल्या मनात, माझ्या मनात समजा कसे कसे विचार येत होते. आणि आता मी म्हणजे चांगली संसार, दोन मुलांना घेऊन मस्त संसार करते, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करत असते मी. आणि ते म्हणतात तुमचं व्हिडिओ बनवण्याचा काय उद्देश आहे. ते हे असं समजू नका तुम्ही खुशी खुश आहेत म्हणून सगळं जग खुश आहे. ही लई मोठी गोष्ट असती. तुम्हाला जर बघून एखादं जगण्याचं शिकलं, एखादं शिकलं जगण्याचं, तर ती काय कमी गोष्ट झाली का मोठी? असं राहतं ते भाऊ. असं नका समजू. कुणी कशासाठी काही करतं. आता त्या बायांना बोलू शकता तुम्ही ज्या अर्धे अर्धे कपडे घालत्या, नंगा नाच करत्या, त्यांना विचारा ना तुम्ही हे सगळं कशासाठी करता म्हणून. तेव्हा बोलू शकता तुम्ही हे सगळं कशासाठी करतो. पण आपण चांगलं बनवलं तरी तुम्ही नावच ठेवणार, आपण मोटिवेट केलं तरी तुम्ही नावच ठेवणार. हे तर गलत बात आहे ना, ही गलत गोष्ट आहे. असं नाही करायचं, जगू द्यायचं.